हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श, याचा भाग 5वा. नेवासे पैठणला 2 दिवस काढून जायचं ठरलं. ते 1975 साल असावं. 60-70 मंडळी 2 गाड्या घेऊन गेलो. जाताना वाटेत काही अडचणी आल्या, त्यामुळे नेवाशाला पोचायला उशीर झाला. यावेळी सर्वच मंडळी तिथं एका मोठ्या दालनात रात्रीच्या मुक्कामाला होती. माझ्याबरोबर घरची 2 मंडळी होती. पहाटे उठून अण्णांनी मंदिरात जाऊन बरोबर नेलेल्या पेटीवर काही अभंग म्हटले. पहाटेच्या शांत वेळी ते खूप छान वाटत होतं. आदल्या दिवशी संध्याकाळी नेवाशाच्या मंदिरात ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, त्याच्या समोरच्या भव्य मंडपात स्वामींचं ज्ञानेश्वरीवर प्रवचन झालं. श्रीयुत वाटवे यांचं अभंग गायन झालं. सर्व भाविक मंडळी खूप भारावून गेली होती. आता सकाळी त्या खांबाची पूजा व्हायची होती. स्वामींबरोबर आम्हालाही त्याची पूजा करण्याचं भाग्य लाभलं. आज 25 वर्ष होऊन गेली तरी तो पवित्र सुखद सोहळा दृष्टीसमोर येत आहे. आनंद समाधान देऊन जातो आहे. दुपारचं भोजन आवरून आम्ही पैठणसाठी निघालो. पैठणला नाथांचं निवासस्थान, ज्या नदीवर नाथ स्नानाला जात ती नदी, तो कुप्रसिद्ध कुचर ओटा सर्व पाहिलं. प्रत्यक्ष भगवंत जो रांजण पाण्यानं भरीत तो रांजण, नाथांच्या पूजेतील देव या सर्वांचं दर्शन घेतलं. नाथ प्रवचन करीत त्या स्थानावर स्वामींचं प्रवचन झालं आणि पुण्याला परतण्यासाठी आम्ही पैठण सोडलं. वाटेत रात्र झाली. सर्वत्र काळोख होता. त्यात वाट चुकली. एका ठिकाणी शंका आली म्हणून थांबून पाहिलं तर नदीच्या दिशेनं गाडी चालली होती. थोडक्यात सारे बचावले. परमेश्वराची कृपा. पुन्हा मागे वळून सावधपणाने वाट काढत आम्ही पुण्यास पोहोचलो.
नरसोबाच्या वाडीला एका कार्यक्रमासाठी आम्ही जाणार होतो. त्यापूर्वी सांगलीला आमच्या एका नातेवाईकांकडे उतरलो होतो. सकाळी 11ची वेळ होती. मी स्नान पूजा करून तिथंच देवासमोर ध्यानाला बसले. तासभर ध्यान फारच छान लागलं. काही क्षण मी जागृतावस्थेत आले आणि अंगावर अष्टसात्विक भाव एकदम दाटून आले. कंठ अवरुद्ध झाला. अंगावर रोमांच येऊन अंग थरथर कापू लागलं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तोंडातून शब्द फुटेना. हे काय होतंय हे मला कळेना. आश्चर्य, भीती, आनंद सर्वच भाव एकवटून आले. घरात एक दोन मंडळी होती. मी जागेवरून उठू पाहत होते, पण उठता येत नव्हतं. तेवढ्यात ती मंडळी आत आली. माझी ती अवस्था त्यांनाही नवीन होती. एकानं म्हटलं, तरी मी तुला सांगत होतो हे ध्यान वगैरे काही नको, भलतं काही झालं म्हणजे. दुसरी व्यक्ती म्हणत होती, भाग्यवान आहे, अशी लक्षणं दिसणं हे अतिशय भाग्याचं लक्षण आहे. काही क्षण त्या अवस्थेत गेले. नंतर मी पुन्हा भानावर आले. त्या घटनेला आज 28 वर्ष झाली. तरी तो प्रसंग नुकताच घडावा असा माझ्या दृष्टीसमोर आहे. त्यानंतर पुन्हा अशी विलक्षण स्थिती वारंवार आली नाही. पण कुठेतरी जीवाला त्या क्षणी तो स्पर्श होऊन गेला असावा. पुढे 2 दिवसांच्या प्रवासात सारखं ध्यानात रंगून जायला होत होतं, एवढं खरं. स्वामीजींनी ध्यानासंबंधी मार्गदर्शन केल्यानंतरची पहिली 1-2 वर्ष माझी ध्यान साधना फारच चांगली होत होती. वेगवेगळे उत्तम अनुभव येत होते. ते मी स्वामीजींना सविस्तर सांगत असे आणि स्वतः टिपून ठेवत असे. स्वामीजी मला त्यावेळी खूप उत्तेजन देत. आजूबाजूची परिस्थिती त्यावेळेला बरीच अनुकूल होती. त्यामुळे मोठ्या आनंदानं एका वेगळ्याच विश्वात मी वावरत होते. स्वामीजींनी दिलेल्या सूचनेनुसार मी माझे अनुभव फक्त स्वामीजींना सांगत असे. काही दिवसांनी बहुधा स्वामीजींना वाटलं असावं की ही आता आपल्याच आनंदात मग्न होऊन राहणार आणि त्यामुळे हिच्याकडून आपल्याला जे कार्य करून घ्यायचं आहे ते होणार नाही. म्हणून काही महत्त्वाचे आवश्यक ते अनुभव येऊ दिल्यानंतर त्यांनी माझ्यावर काही ना काही कामं सोपवण्यास प्रारंभ केला. त्यात मुख्यतः लेखनाचं, प्रवचनाचं, निरनिराळ्या ठिकाणी केंद्र घेण्याचं काम सांगितलं. आता लक्षात येतंय की त्यांच्यासमोर गेल्यावर मी जर डोळे मिटून बसायला लागले तर ते म्हणत, डोळे मिटू नका, बोलणं टेप करायचं आहे ना, किंवा टिपणं घ्यायची आहेत ना. याचा अर्थ दिलेलं कार्य व्हायला पाहिजे यावर त्यांचा भर होता. ते म्हणत, अद्वैताचा बोध करून घ्यावा आणि पुन्हा द्वैताचे व्यवहार उत्तम प्रकारे करत राहावं, म्हणजेच तो खऱ्या अर्थानं पूर्ण झाला असं म्हणता येईल. अशा वेळी ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातील काही भाग आठवतो. भगवंतांच्या उपदेशाचा परिणाम अर्जुनावर होत होता. एका क्षणी तो विरघळून भगवंतांशी, ब्रह्माशी एकरूप होऊ पाहत होता. अशा वेळी भगवंतांनी त्याला प्रश्न करून त्या मिशानं देहभावावर आणलं, कारण त्याच्याकडून पुढे काही महत्त्वाचं कार्य त्यांना करून घ्यायचं होतं. तसं सद्गुरू देखील एखाद्या शिष्याला काही अनुभवाद्वारे अद्वैताचा बोध करून देतात, परंतु त्या स्थितीत त्याला फार काळ राहू न देता पुन्हा देहभावावर आणून त्याच्याकडून त्यांना अभिप्रेत असलेलं कार्य आपल्या शक्तीनं तेच करून घेतात असं दिसतं. आज एवढंच. यानंतरचा भाग 6वा आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.